नमस्कार मित्रांनो, आज आपण वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वैकुंठ चतुर्दशीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे या दिवसाची पौराणिक कथा जाणून घेऊयात. कार्तिक महिन्यात येणारी कार्तिक चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी रात्री शंकराची एक हजार आठ नावे घेऊन आणि विष्णूची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबांमध्येही ही पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी या शहरांमधील मंदिरातसुद्धा हरिहर पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीलाच काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते व षोडशोपचार पूजा करून स्तोत्रपठण केले जाते. या दिवशी कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळेवेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. आजच्या दिवशी केले जातात हे उपाय जाणून घेऊया. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूला बेलपत्र अर्पण केल्यास लाभ होतो. धार्मिक ग्रंथानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची एक हजार एक कमळाच्या फुलांनी पूजा केल्यास जीवन सर्व बंधनांपासून मुक्त होऊन वैकुंठधाममध्ये स्थान प्राप्त होते. या दिवशी संध्याकाळी गंगा तीरावर अकरा, एकवीस, एकतीस, एकावन्न किंवा एकशे एक दिवे लावल्यास विशेष लाभ होतो. आता पाहूयात वैकुंठ चतुर्दशीची पौराणिक कथा काय आहे ते.
एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवांना एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवांनी विष्णूची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णू देवांची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी विष्णूंना वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. विष्णूला चंदन, फुलं, दूध, दही या सर्वांनी अंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक केला जातो. या दिवशी विष्णूंचे नामस्मरण केले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.